एक हादरून टाकणारी घटना. जन्मदात्या पित्यानेच केला स्वतःच्या मुलीचा खून. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील गोळे गावात ही घटना घडली, ज्यात 19 वर्षीय संजीवनी सुरणे व तिचा प्रियकर 19 वर्षीय लखन भंडारे याचा खून झाला. संजीवनी सुरणे व लखन भंडारे यांचं प्रेमसंबंध होतं, पण या दोघांचं लग्न काही झालं नाही. संजीवनी सुरणे हिचं लग्न गोळेगावातील सुधाकर कांबळे या मुलासोबत झालं, पण संजीवनी सुरणे ही लग्नानंतर सुद्धा तिचा प्रियकर लखन भंडारे यास भेटत होती, बोलत होती. सोमवारी संजीवनीच्या घरचे, तिचा नवरा आणि सासरची मंडळी बाहेरगावी गेल्यानंतर संजीवनीने तिचा प्रियकर लखन याला घरी बोलावलं, पण तिचा पती व सासरची मंडळी काही कारणास्तव गावी न जाता घरी परतले आणि घरी आल्यावर त्यांनी या दोघांना नको त्या स्थितीत पाहिलं. संतापलेल्या संजीवनीच्या नवऱ्याने त्या दोघांना बांधून ठेवलं व त्वरित तिच्या वडिलांना फोन केला आणि घडलेली घटना सांगितली. हे ऐकताच तिचे वडील आजोबा व काकाला घेऊन तिच्या सासरी पोहोचले. त्या ठिकाणी त्यांनी संजीवनीचा प्रियकर लखनला बघितलं आणि त्यांना धक्काच बसला. घडलेला सगळा प्रकार संजीवनीच्या पतीने सासऱ्यांना सांगितला. नंतर मुलीच्या सासरच्या मंडळीमध्ये आपली इज्जत गेली, आपला अपमान झाला या रागाच्या भरात त्यांनी संजीवनीला व तिच्या प्रियकराला गाडीत बसवून परत आपल्या गावी निघाले. पण चार चौघात आणि तोही मुलीच्या सासरमध्ये झालेला अपमान आणि समाजात गेलेली इज्जत ही गोष्ट सहन न झाल्यामुळे संजीवनीच्या वडिलांना व तिच्या घरच्यांना राग अनावर झाला नाही आणि याच रागाच्या भरात गावाजवळच्या करकारा शिवारात या दोघांना नेलं आणि या ठिकाणी संजीवनी व तिच्या प्रियकराला जब्बर मारहाण केली. मारहाण करताना त्यांना राग एवढा प्रचंड आला होता की याच रागाच्या भरात त्यांनी तिचा खून केला आणि त्यांचा मृतदेह विहिरीत ढकलून दिला. या घटनेची विशेष आणि धक्का देणारी बाब म्हणजे हा खून केल्यानंतर संजीवनीच्या वडिलांनी जवळच्या पोलीस ठाण्यात जाऊन मी माझ्या मुलीचा व तिच्या प्रियकराचा खून केल्याची कबुली दिली. हे ऐकताच पोलिसांनी तातडीने त्या शिवारात जाऊन ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीत पडलेला मृतदेह बाहेर काढला, पण त्या ठिकाणी त्यांना फक्त संजीवनीचाच मृतदेह सापडला. तिच्या प्रियकराचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही. नक्कीच जन्मदात्या पित्याने स्वतःच्या मुलीचा केलेला खून हा अतिशय काळजाला धक्का देणारा आहे. पण या जगात प्रेम करणं चुकीचं नाही, मात्र लग्नानंतरही प्रेम संबंध ठेवून पवित्र अशा प्रेमाला काळं फासणारी ही घटना होती.